नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 11040, गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेस. ही रेल्वे गोंदिया जंक्शन या रेल्वे स्टेशनहून सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 1348 किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते आणि एकूण 53 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या गाडीला एकूण 28 तास आणि 15 मिनिटे लागतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तर वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम गोंदिया जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही रेल्वे सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि तिरोरा ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 8 वाजून 29 मिनिटांनी पोहोचते आणि पुन्हा 8 वाजून 31 मिनिटांनी तेथून निघते. तुमसर रोड ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 8 वाजून 47 मिनिटांनी पोहोचते आणि पुन्हा 8 वाजून 49 मिनिटांनी सकाळी निघते. 9 वाजून 3 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे भंडारा रोड येथे पोहोचते आणि 9 वाजून 5 मिनिटांनी सकाळी पुन्हा पुढच्या प्रवासाला निघते. 9 वाजून 39 मिनिटांनी सकाळी कॅम्पट्टी ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते आणि पुन्हा 9 वाजून 41 मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. 9 वाजून 58 मिनिटांनी सकाळी इतवारी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर येते आणि सकाळी 10 वाजता पुन्हा पुढच्या प्रवासाला निघते. 10 वाजून 40 मिनिटांनी सकाळी नागपूर जंक्शन येथे पोहोचते आणि पुन्हा 10 वाजून 45 मिनिटांनी सकाळी येथून निघते.
10 वाजून 54 मिनिटांनी सकाळी अजनी ह्या रेल्वे स्टेशनवर येते आणि 10 वाजून 55 मिनिटांनी पुन्हा निघते. तुळजापूर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी 11 वाजून 38 मिनिटांनी पोहोचते आणि 11 वाजून 39 मिनिटांनी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. वर्धा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही रेल्वे सकाळी 11 वाजून 57 मिनिटांनी पोहोचते आणि पुन्हा 11 वाजून 59 मिनिटांनी सकाळी निघते आणि 12 वाजून 23 मिनिटांनी दुपारी पुलगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. 12 वाजून 24 मिनिटांनी ही गाडी निघते आणि धामणगाव या रेल्वे स्टेशनवर 12 वाजून 44 मिनिटांनी पोहोचते. 12 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि चांदूर या रेल्वे स्टेशनवर 12 वाजून 59 मिनिटांनी पोहोचते. दुपारी 1 वाजता ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि 2 वाजून 12 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे बडनेरा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते आणि 2 वाजून 15 मिनिटांनी येथून निघते. 2 वाजून 43 मिनिटांनी दुपारी मूर्तिजापूर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते आणि 2 वाजून 45 मिनिटांनी निघाल्यानंतर पुन्हा 3 वाजून 15 मिनिटांनी अकोला या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथून 3 वाजून 20 मिनिटांनी निघते आणि शेगाव या रेल्वे स्टेशनवर 3 वाजून 48 मिनिटांनी पोहोचते. 3 वाजून 50 मिनिटांनी दुपारी येथून निघाल्यानंतर 3 वाजून 59 मिनिटांनी दुपारी जलंब जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दुपारी 4 वाजता येथून निघते आणि 4 वाजून 8 मिनिटांनी दुपारी नांदुरा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. 4 वाजून 10 मिनिटांनी दुपारी नांदुऱ्याहून निघून ही गाडी 4 वाजून 33 मिनिटांनी दुपारी मलकापूर ह्या रेल्वे स्टेशनवर येते. 4 वाजून 35 मिनिटांनी ही गाडी बोदवडकडे निघते आणि 4 वाजून 53 मिनिटांनी तेथे पोहोचते. 4 वाजून 55 मिनिटांनी बोदवडवरून ही गाडी वरणगावकडे निघते आणि 5 वाजून 9 मिनिटांनी पोहोचते. 5 वाजून 10 मिनिटांनी पुढच्या प्रवासाला निघून ही गाडी भुसावळ जंक्शन येथे 5 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. 5 वाजून 50 मिनिटांनी दुपारी ही गाडी जळगाव रेल्वे स्टेशनकडे निघते आणि संध्याकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी पोहोचते. 6 वाजून 20 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी पुन्हा आपल्या प्रवासाला निघते आणि पाचोरा या रेल्वे स्टेशनवर 6 वाजून 48 मिनिटांनी पोहोचते. 6 वाजून 50 मिनिटांनी पाचोऱ्यावरून निघाल्यानंतर ही गाडी चाळीसगाव जंक्शन येथे 7 वाजून 33 मिनिटांनी पोहोचते.
आणि 7 वाजून 35 मिनिटांनी निघाल्यानंतर नांदगाव या रेल्वे स्टेशनवर 8 वाजून 4 मिनिटांनी पोहोचते. 8 वाजून 5 मिनिटांनी नांदगाववरून ही गाडी निघून पुन्हा मनमाड जंक्शन येथे 8 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. 8 वाजून 50 मिनिटांनी मनमाडहून निघाल्यावर येवला येथे 8 वाजून 38 मिनिटांनी पोहोचते आणि 9 वाजून 40 मिनिटांनी पुन्हा निघते. कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर 9 वाजून 48 मिनिटांनी येते. 9:50ला पुन्हा तेथून निघते आणि पुणतांबा ह्या रेल्वे स्टेशनवर 10 वाजून 14 मिनिटांनी पोहोचते. 10 वाजून 15 मिनिटांनी पुणतांब्याहून ही गाडी निघून बेलापूरला 10 वाजून 58 मिनिटांनी पोहोचते. 11 वाजता पुन्हा तेथून निघते आणि 12 वाजून 30 मिनिटांनी रात्री अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. 12 वाजून 35 मिनिटांनी ही रेल्वे अहमदनगरहून निघून दौंड कॉर्डलाईन येथे रात्री 2 वाजून 28 मिनिटांनी पोहोचते. 2 वाजून 30 मिनिटांनी दौंड कॉर्डलाईन येथून निघून केडगाव ह्या रेल्वे स्टेशनवर 2 वाजून 38 मिनिटांनी पोहोचते. 2 वाजून 40 मिनिटांनी केडगाववरून निघाल्यानंतर उरुळी ह्या रेल्वे स्टेशनवर 2 वाजून 58 मिनिटांनी पोहोचते आणि 3 वाजता रात्री निघाल्यानंतर पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर 3 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. 4 वाजून 10 मिनिटांनी पहाटे ही गाडी जेजुरीकडे जाण्यासाठी निघते आणि 5 वाजून 18 मिनिटांनी पोहोचते. 5 वाजून 20 मिनिटांनी जेजुरीहून ही गाडी निघाल्यानंतर नीरा रेल्वे स्टेशनवर 5 वाजून 58 मिनिटांनी पोहोचते आणि 6 वाजता तेथून पुन्हा सकाळी निघते आणि लोणंद जंक्शन या रेल्वे स्टेशनवर 6 वाजून 8 मिनिटांनी पोहोचते. 6 वाजून 10 मिनिटांनी सकाळी ही गाडी वाठार ह्या रेल्वे स्टेशनकडे निघते आणि तेथे 6 वाजून 43 मिनिटांनी सकाळी पोहोचते. 6 वाजून 45 मिनिटांनी वाठारवरून निघाल्यानंतर ही गाडी 7 वाजून 27 मिनिटांनी सातारा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. 7 वाजून 30 मिनिटांनी सातारा ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी पुढच्या प्रवासाला निघते आणि 7 वाजून 42 मिनिटांनी सकाळी कोरेगावला पोहोचते.
कोरेगाव येथून 7 वाजून 43 मिनिटांनी सकाळी निघते आणि नंतर ही गाडी 7 वाजून 54 मिनिटांनी सकाळी रहिमतपूर ह्या रेल्वे स्टेशनवर येते. रहिमतपूर येथून 7 वाजून 55 मिनिटांनी सकाळी ही गाडी निघते आणि तारगाव येथे सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी पोहोचते. 8 वाजून 5 मिनिटांनी पुन्हा निघते आणि मसूर या रेल्वे स्टेशनवर 8 वाजून 14 मिनिटांनी पोहोचते. 8 वाजून 15 मिनिटांनी मसूरवरून निघाल्यानंतर पुन्हा कराड ह्या रेल्वे स्टेशनवर 8 वाजून 42 मिनिटांनी पोहोचते. 8 वाजून 45 मिनिटांनी कराड येथून निघाल्यावर किर्लोस्करवाडी ह्या रेल्वे स्टेशनवर 9 वाजून 18 मिनिटांनी पोहोचते. 9 वाजून 20 मिनिटांनी किर्लोस्करवाडीवरून निघाल्यानंतर 9 वाजून 34 मिनिटांनी भिलवडी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. 9:35ला पुन्हा तेथून निघते आणि सांगली ह्या रेल्वे स्टेशनवर 10 वाजून 17 मिनिटांनी पोहोचते. 10 वाजून 20 मिनिटांनी सांगलीवरून निघाल्यानंतर ही गाडी मिरज जंक्शन येथे 10 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. 10 वाजून 45 मिनिटांनी मिरजवरून पुन्हा निघते आणि जयसिंगपूर या रेल्वे स्टेशनवर 10 वाजून 58 मिनिटांनी पोहोचते. सकाळी 11 वाजता जयसिंगपूरहून हातकणंगले ह्या रेल्वे स्टेशनकडे ही गाडी निघते आणि तेथे 11 वाजून 13 मिनिटांनी पोहोचते. 11 वाजून 15 मिनिटांनी सकाळी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि 12 वाजून 25 मिनिटांनी दुपारी श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 1348 किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते, म्हणून ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.